आमदार चंद्रकांत सोनवणे यांची अवकाळी वादळ व पावसामुळे शेतकऱ्यांचे झालेल्या नुकसानीची पाहणी, तत्काळ पंचनामे करण्याचे दिले आदेश. चोपडा तालुक्यातील धानोरा येथे व परिसरात अवकाळी वादळ व पावसामुळे शेतकऱ्यांचे झालेल्या नुकसानीची देवगाव, धानोरा, लोणी, पंचक येथे पाहणी केली व अधिकाऱ्यांना तत्काळ पंचनामे करण्याच्या सूचना दिल्या. यावेळी आमदार चंद्रकांत सोनवणे यांच्या समवेत उपजिल्हाधिकारी गजेंद्र पाटोडे, प्रांताधिकारी नितीन मुंडावरे, तहसीलदार भाऊसाहेब थोरात, गटविकास अधिकारी अनिल विसावे, कृषी अधिकारी RN Patil, कृषी सहाय्यक मंडळ अधिकारी व तलाठी तसेच सर्व प्रशासकीय यंत्रणा सोबत होती. नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या शेतांची तातडीने पाहणी करून पंचनामे करण्याचे आदेश आमदार चंद्रकांत सोनवणे यांच्याकडून देण्यात आले. यावेळी धानोरा गावातील व परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी हेमकांत गायकवाड, चोपडा, जळगाव.